महायुतीमध्ये निधीसाठी वाद सुरू आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
असं आहे, ज्या दिवसापासून हे सरकार अस्तित्वामध्ये आली आहे त्या दिवसापासून सरकारमध्ये पण भांडण आहे. ठिकठिकाणी जे यांचे वादे होते, यांचे जुमलेबाजी होती, ते पण पूर्ण होत नाही आहे. पहिले हे सांगितले होते की पंधराशेची जागा आम्ही एकवीसशे आमची बहीणना देऊ. नंतर एकवीसशे सोडा, पंधराशे द्यायसाठी तयार नाही आहे. आणि आज ही स्थिती अशी आहे की आपल्या बहिणीला देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही. जे सामाजिक न्यायाचे पैसे आहे, जे आदिवासी विभागचे पैसे आहे, तेही इस्तेमाल करत आहे. आणि जे सामाजिक न्यायाचे मंत्री आहे ते रडतात आहे की आमचे पैसे कुठे घेऊन जातात. अरे बाबा, पैसे तुमच्याकडे जर नाही आहे तर तुम्ही सांगा ना. आमच्या राज्याच्या समोर येऊन प्रेस कॉन्फरन्स करा आणि सांगा की आमच्याकडे पैसे नाही आहे. आम्ही त्यावेळी जुमलेबाजी केले होते, त्या जुमलेबाजीला ठरवून तुम्ही सगळ्यांना आम्हाला मतदान केला होता. आज ठीक आहे, आता आमची सरकार आली आहे एकोणतीसला, बघू काय करायचे. तर जनता जनता समजेल ना, जनताला पण कळेल की हे कोण लोक होते, कसा यांनी छळ केला आमच्या. आणि सरकारमध्ये जे मंत्री लोक बसले आहेत त्यांच्या आपसामध्ये किती भांडण आहे. संजय शिरसाट, अजितदादा पवारचे लोक आपसमध्ये एक दुसऱ्यांच्या कसा समोर समोर उभे आहेत, एक दुसऱ्याची विचारधारा मानत नाही. अजितदादा पवारनी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांसाठी एक कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे नाही पोहोचले, तिथे प्रताप सरनाईकला पाठवले. अजितदादा मंचावरून सांगितले की एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला जर नाही जमेल येण्यासाठी तर तुम्ही नको या आणि कोणाला पाठवू पण नका. म्हणजे ह्या लेवलची यांची एक प्रतिक्रिया चालली आहे, वादसंवाद चालला आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. या राज्यामध्ये ह्या सरकारनी हे सांगून आले होते की आम्हाला Maharashtra ला सुजलम सुफलम करायचे आहे, Maharashtra ला चांगल्या रीती विकास करायचे आहे. पण हे सगळं सोडून हे आपसमध्ये भांडण करत आहे. आणि अजितदादाकडे पैसे नाही, अजि अजितदादाच्या म्हण आहे, बाकी मंत्र्यांकडे पैसे नाही ते रडत आहे. तर म्हणजे चालला काय आहे? आणि कानून व्यवस्थाची परिस्थिती बघितली एकदम दुर्दैवी आहे. देवेंद्रजी एकदम फेलियर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ठरलेले आहे. तर ह्या सरकारमध्ये काही पण चांगला होत नाही. आम्हाला दुःख आहे की आमची बहीण आज पंधराशे रुपयेसाठी रडतात आहे, पण हे सरकार त्यांच्या ऐकतात नाही, हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
सर, ते निधी मिळत नाही हे कारण सांगून अ, महाविकास आघाडीचे साथ सोडले होते, आता ते निधीसाठी रडत आहे.
हेच आहे ना की हे आमचे जे शिवसेनेमध्ये जे लोकांनी गद्दारी केला, हेच म्हणत होते की उद्धव साहेब तुम्ही बघा, अजितदादा आम्हाला निधी देत नाही, अजितदादा आमच्यावर अन्याय करत आहे, तुम्ही महाविकास आघाडीचे बाहेर पडा, तुम्ही हिंदुत्वचा झेंडा घ्या, हे सगळे आम्हाला ते सगळे बोलले होते हे लोक. पण आज जिथे गेले आहे तिथे निधी नाही मिळत तर त्यासाठी रडतात. म्हणजे ह्यांच्या काम आहे रडायच्या, हे काम करतात नाही. ह्यांच्या निधी वगैरेच्या काही घेणं देणं नाही, ह्यांच्या लूटमार करायची आहे.
कोणते लाचारी आहे?
हा, हे लाचारी पण आहे ना आणि हे दुर्दैवी आहे की ज्या राज्यामध्ये पूर्ण बहुमत, फुल मेजॉरिटी तुम्हाला मिळाला होता की तुम्ही राज्यासाठी काय भला करतील तुम्ही, पण तुम्ही काही करू शकलेलं नाही आणि तुमची इच्छा पण नाही करायची. कधी एकनाथ शिंदे गावी जातात साताऱ्याला, कधी देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी भांडण करत आहे. बाकी मंत्री म्हणजे आपसामध्ये इतका सरफुटवल, इतका मनमुटाव आहे की हे राज्य कुठे जाणार हेच आम्हाला माहीत नाही.
एकनाथ शिंदे म्हणतात की जे- जेव्हा आम्ही गावी जातो तेव्हा मुंबईमध्ये तापमान वाढतो.
नाही नाही हे बघा ना तुम्ही, म्हणजे हे नुरा कुस्ती आहे. म्हणजे डेप्युटी सी एम आणि सी एममध्ये जे भांडण आहे ते चरमवर आलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री व्हायचा होता. एकनाथ शिंदे हे म्हणजे बोलते ना आपल्या जे पद आहे ते म्हणजे सीनेवर ठेवून ते उपमुख्यमंत्री घेतलेलं पद आहे त्यांच्याकडे, पण त्या समाधानी नाही आहे. ते त्यांना मुख्यमंत्री व्हायचा होता, पण देवेंद्रजींनी अशी बाजी पलटलेली आहे की एकनाथ शिंदेची स्थिती कशी आहे तुम्ही बघा. ते पंधरा दिवस मुंबई, पंधरा दिवस गावी अशी त्यांच्या आहे. पण ह्याच्यामध्ये जनतेच्या सगळं अडचण होतात ना. ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदेकडे जे विभाग आहे, शहर नगर नगरी शहर विकास मंत्रालय, त्यांची अडचण होत ना, लोकांचे काम होत नाही. रस्त्याच्या तुम्ही बघा, पूर्ण मुंबई खोदलेली आहे. कोण आहे, वाली आहे की नाही, महापौर कुठे आहे, काय आहे, बी एम सी कमिशनर काय लक्ष देतात, हे सगळे दुर्दैव आहे. आता पाऊस पडणार आहेत, नाले सफाई झाली की नाही झाली, रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झाला की नाही झालं, हे सगळं कोण बघणार? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपसमध्ये जर भांडत राहतील तर हे दुर्दैव आहे ना.
मुख्यमंत्री होते ते, जेव्हा ते मुख्यमंत्री होते तर नवरा नाला सफाईचे दौरा केले होते. आता ना नाला सफाईचे काय?
तुम्ही बघा घ्या, तुम्ही बघा ना, आज आम्ही मेच्या स्टार्टिंग सुरू झाली आहे. नालेसफाई कुठे झाली, कितीपर्यंत झाली, किती टक्के झाली, कोण कंत्राटदाराला दिला गेला आहे, हे का कोणाला काही माहीत नाही जनतेला. पाऊस पडला, जर सगळं लाट आली पावसाची, लोकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी आला तर हे सगळे पंपिंग वॉटर घेऊन फिरतात टी व्हीमध्ये आणि ते डिसास्टर मॅनेजमेंट रूम दाखवतात. हे सगळं चुकीचं आहे, असं झालं नाही पाहिजे. लोकांचे तुम्ही तुम्हाला जर लोकांची सेवा करायला तुमची इच्छा आहे ना, तर तुम्ही रस्त्यावर येऊन लोकांचं काम करा. तुम्ही हे बोलून नाही जाऊ शकतो की अरे आम्ही करतोय, काय करतोय. दिसला पाहिजे ना तुमचं काम. तुमचे हवा हवाई काम लोकांना नाही आवडतात.
पंपिंग.